नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. चायनामध्ये नुकताच एक नवीन व्हायरस आलेला आहे आणि असं सांगितलं जातं की भरपूर जणांचे मृत्यू तिथं झालेले आहेत आणि तोच व्हायरस आता भारतामध्ये सुद्धा काही असे रुग्ण सापडू लागलेले आहेत. कोरोना 2020 पासून येऊन गेला, 22 पर्यंत चालला होता. ते शब्द म्हणजे त्याचे काही सगळे जे मास्क लावणे, प्रिकॉशन घेणे, सगळ्या ज्या गोष्टी होते, सोशल डिस्टन्स ठेवणे आणि त्याचे लसीकरण, म्हणजे ह्या सगळ्या जरा गोष्टी बघितल्या की अंगावरती काटाच येतो. पुन्हा एकदा अशी परिस्थिती उद्भवणार आहे का, आणि ती सुद्धा भारतामध्ये, हे आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. आत्ता ग्रहमान या ठिकाणी सध्याच मी मांडलेला आहे. मेष राशीमध्ये हर्षल आहे, वृषभ राशीमध्ये गुरु आहे, कर्क राशीमध्ये मंगळ आहे, जो सध्या नीच राशीमध्ये समजला जातो. कर्क राशीतला मंगळ हा नीच राशीतला समजला जातो. मीन राशीत राहू आहे आणि केतू कन्या राशीमध्ये आहे. रवी बुध धनु राशीमध्ये आहेत आणि शनी कुंभ राशीमध्ये आहे. या ठिकाणी एक दिलासा देणारी बाब अशी आहे की शनीसारखा म्हणजे वायूसारखा वायूतून आजार पसरवणारा ग्रह सध्या कुंभ राशीमध्ये आहे, म्हणजे तो पॉझिटिव्ह आहे. परंतु भारताच्या दृष्टिकोनातून जर आपण बघायला गेलं, 15 ऑगस्ट 1947 साली रात्री 12 वाजता भारताची रास कर्क रास येते, म्हणजे या ठिकाणी कर्क रास आलेली आहे. कर्क राशीतला राशी स्वामी हा जो मंगळ आहे तो अत्यंत अशुभ असा समजला जातो आणि तो सध्या वक्री चालू आहे. वक्री चालू आहे म्हणजे त्याची फळं जास्त निगेटिव्ह देणारा असा आहे आणि त्यामुळेच की काय ज्या गोष्टी भारतात घडू नयेत किंवा महाराष्ट्रामध्ये घडू नयेत त्या गोष्टी सध्या राजकारणामध्ये सुद्धा घडत आहेत. आणि हा वक्री 18/1/2025 पर्यंत कर्क राशीमध्ये आहे. म्हणजे कर्क राशीतला जो मंगळ आहे तो 18 जानेवारी 2025 पर्यंत आहे आणि तो आणखीन वक्री कुठेपर्यंत आहे, 24 फेब्रुवारी पर्यंत आहे. 24 फेब्रुवारी 2025 पर्यंत आहे आणि तो कुठं वक्री होऊन जातो, पुन्हा मिथुन राशीमध्ये जातो आणि मिथुन रास सुद्धा ही मंगळाची शत्रू रास आहे. त्यामुळं आणि हा जो 24/2/25 ला मार्गी होऊन तो पुन्हा मिथुन राशीतून कर्क राशीमध्ये येत आहे. म्हणजे जवळजवळ हा कर्क राशीतून पास होण्यासाठी 6 जून ही तारीख उजाडावी लागते. तर हा जो त्रास आहे आणि हा जो व्हायरस आहे याचा विषय साधारण 6 जून पर्यंत तरी हा विषय न मिटणारा असा असणार आहे. तोपर्यंत जर कंट्रोल केला आपण तर तोपर्यंत काही अडचण होणार नाही. परंतु हा जो नवीन व्हायरस आहे HMPV हा साधारण 6 जून 2025 पर्यंत तरी भारताला थोडा त्रासदायक ठरू शकतो. प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे. परंतु एक चांगली गोष्ट आहे की कुंभ राशीतला शनी हा पॉझिटिव्ह आहे आणि तो तितकासा सिरियस होऊ देणार नाही आहे. बघूया, येणार वेळ आपल्याला ठरवेलच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला काही कुंडलीबद्दल प्रश्न असतील तर आम्हाला विचारू शकता 9822119472 या नंबरवर. नमस्कार.